या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीसाठी महायुतीने जोरदार तयारी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग पाच मधील नगरसेवक पदाच्या उमेदवारांचा प्रचाराचा जोरदार शुभारंभ करण्यात आला. या प्रभागातील महायुतीचे उमेदवार सौरभ मलुष्टे, पूजा पवार आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पाताई सुर्वे यांच्या प्रचाराचा शुभारंभ नाचणे येथील ऐतिहासिक नवलाई मंदिरात करण्यात आला. प्रचाराचा धार्मिक पद्धतीने श्रीगणेशा करत नवलाई देवीच्या चरणी श्रीफळ आणि महायुतीचा जाहीरनामा ठेवून प्रचाराचा सोहळा पार पडला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासह छाननी प्रक्रिया पार पडल्यानंतर प्रभाग क्रमांक पाच मधील महायुतीचे दोन्ही उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांच्या प्रचाराला प्रभागातील शेकडो नागरिक उपस्थित होते. प्रचाराच्या शुभारंभाला जमलेली ही अभूतपूर्व गर्दी म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महायुतीचे प्रमुख नेते उदय सामंत आणि आमदार किरण सामंत यांच्या माध्यमातून या प्रभागात केलेल्या भरघोस विकास कामांना मिळालेली जणू पोचपावतीच ठरली. महायुतीच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी याप्रसंगी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि उर्वरित विकास कामे पूर्ण करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.